Audio Jungle. Audio Jungle.
Manur तालुका नायगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात सुरू. दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून वेंकुटवाशी हरिभक्त परायण सदाशिव पांचाळ यांच्या स्मरणार्थ व श्री गुरुवर्य वेंकुटवाशी आलेराव महाराज बरबडेकर यांच्या कृपाशीर्वादाने मनूर तालुका नायगाव जिल्हा नांदेड येथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहात श्रीमद भागवत कथा व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. भागवताचार्य हरिभक्त परायण शिवाजी महाराज बरबडेकर, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज बरबडेकर, हरिभक्त परायण मारुती महाराज नांदेकर भागवताचार्य, हरिभक्त परायण यशोदाताई शिवराज काळे मुगावकर, हरिभक्त परायण अरविंद महाराज सोनखेडकर, हरिभक्त परायण तुकाराम महाराज मंडगीकर, हरिभक्त परायण मुक्ताईनाथ खेरडा तालुका उदगीर, हरिभक्त परायण गोपीचंद महाराज शास्त्री सारशेकर व हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज बरबडेकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम सुरू आहे. या सप्ताहाची सांगता आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. पहा ही रिपोर्ट.
हरिभक्त परायण सदाशिव महाराज पांचाळ यांच्या प्रेरणेतून या पांडुरंगाला पंढरीहून आपल्या मनोर नगरीमध्ये आणलं आणि त्या पांडुरंगाचा वाढदिवस म्हणून त्याने अखंड हरिनाम सप्ताह सुरुवात केला. आणि तो त्यावेळेस रोपटं लहानसं होतं. इवलेसे रोप लावेले द्वारी याचा वेलू गेला गगनावरी म्हणल्यासारखं लहानच्या स्वरूपातून असला सप्ताह आज भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये आज एकोणतीस वर्ष झाले आणि हा वरच्यावर वरच्यावर भराभराटीने तो वाढत आहे आणि तो सप्ताह वरच्यावर मोठा होत आहे. आणि सर्वांच्या संकल्पने सर्व गावकऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे सर्व गावकरी मिळून सर्व मंडळी एक जीवाने एक दिलाने एक मनाने हा असणारा सप्ताह करीत आहे. तरी आमच्या सप्त्याला आशीर्वाद असणारे आमचे गायक गंगाधर मामा रुईकर, तसेच रामकिशन मामा शेळगावकर, तसेच आमचे संतोष महाराज आणि या सर्वांच्या या गायनाने आमचा सप्ताह भरभरून निघत आहे. आणि महान महान कीर्तनकार या ठिकाणी कीर्तनासाठी आमच्या छोट्याशा गावामध्ये येत आहेत आणि आमच्या गावकऱ्याचं सर्वाला बोध करीत आहेत. जो असताना आणि आमदाच्या सालामध्ये या ठिकाणी भागवत कथा ज्ञानयज्ञ हे पण सुरुवात झालेलं आहे. त्याचा पण आनंद आम्ही सर्व गावकरी लुटत आहोत. आणि ते भागवत कथा ज्ञानयज्ञ सांगणारे आमचे शिवाजी महाराज हरिभक्त परायण बरबडेकर यांच्या मुखातून आम्ही सर्वजण ऐकत आहोत. या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे सकाळी काकडा आणि जे असणारं पारायण ज्ञानेश्वरी महाराजांचं पारायण, तसेच गाथा भजन, हरिपाठ आणि जो असणारा भागवत कथा ज्ञानयज्ञ आणि कीर्तनाचा कार्यक्रम, अशा प्रकारचे दैनिक कार्यक्रम आमच्या गावामध्ये दररोज अखंड हरिनाम सप्ताह होत आहेत आणि सर्व आम्ही गावकरी मंडळी त्याचा आनंद लुटत आहोत. आणि हेच माझा घडो जन्मो जन्मांतरी म्हणल्यासारखं असाच पुढे सुद्धा व्हावं आणि पुढे अखंड चालू असावं. पहिलं चालू केलेलं आहे तो अखंडित चालू असावं, हीच ईश्वराला आमच्या गावकऱ्यातर्फे सर्वांची विनंती आहे आणि ईश्वराने हे कार्य करावं.
सांगता कधी आहे? सांगता.
सांगता दिनांक सोमवार सोमवार आठ दिनांक आठ तारखेला सोमवारी काला होणार आहे आणि रविवारी सायंकाळी माऊलीची पालखी, कथा भजनाची सांगता, हरिपाठाची सांगता आणि पालखी सोहळा होणार आहे. आणि आठ तारखेला एकदम काला होऊन काल्याचं कीर्तन होईल आणि त्यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता होईल.
कलेला कीर्तन कोणाचं आहे?
काल्याचे कीर्तनकार आमच्या नजीकचे असणारे, त्यांच्या वडिलापासून या ठिकाणी अखंड सर हरिनाम सप्ताह सुरू झाला आणि ते असणारे आमचे अलिवार गुरुजी होते आणि त्यांचा मुलगा आता हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज अलेवाड यांचं काल्याचं कीर्तन होऊन या सप्त्याची सांगता होणार आहे.
ओके.